हो गए हैं, सब लोग दुआ पढ़ते हुए बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा लका सुमतु व बिका आमनतु व अलैका तवक्कलतु व अला रिज़्किका अफ्तरतु फतक़ब्बल मिन्नी।
लोक, काही लिमिटेड लोक बिघडवण्याचा प्रयत्न करतात, तर ते प्रयत्न आपल्याला हाणून पाडायचे आहेत आणि मनमाड शहराची एकता, अखंडता कायम राखायची आहे. सोशल मीडियाच्या मार्फतीने काही जे अल्पवयीन मुलं असतात, साधारण चौदा पंधरा वर्ष वयाची, ती मुलं कोणाच्या तरी बहकाव्यामध्ये येऊन काहीतरी स्टेटस ठेवतात आणि त्याचा परिणाम हा पूर्ण देशभर होत असतो. तर माझं या निमित्ताने सर्वांना आवाहन आहे का अशा प्रकारचे जे कोणी मुलं वगैरे असतील त्यांच्या आई वडिलांनी त्यांच्यावर लक्ष द्यायचं आहे आणि कुठल्याही प्रकारचं अशा गोष्टींपासून त्यांना लांब ठेवायचं आहे आणि आपल्या देशामधली जो भाईचारा आहे तो कायम ठेवायचा आहे. या पवित्र सणाच्या निमित्ताने सर्वच मनमाडवासीय सर्व धर्माच्या लोकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. यानंतर आपल्या तालुक्यात.
भाई तमाम ही अहबाब खाते रहे, रोज़ा इफ्तार बात रह गई है, वो बोलना है आप अहबाब के सामने। हमारा ये प्रोग्राम जो इफ्तार पार्टी का है, अमन का और शांति का, मिलन का पैगाम दे रहा है। ऐसे नफरत के माहौल के अंदर में ये प्रोग्राम करना ये बहुत ज़बरदस्त बात है। अल्लाह।
है कि काम ऐसा करो कि नाम बन जाए, कदम ऐसे चलो कि निशान बन जाए. काम ऐसा करो कि नाम बन जाए, कदम ऐसे चलो कि निशान बन जाए. जिंदगी तो काट लेता है हर कोई यहाँ पर, मगर झालेला आहे. पुनश्च एकदा आलेल्या सर्व धर्मीय बांधवांचे, भगिनींचे फुले शाहू आंबेडकर मुस्लिम विचार मंचच्या वतीनं सहर्ष स्वागत. वो फजर की नमाज पढ़ रहे थे, फजर, जोहर, असर, ईसा, मगरिब, वो फजर की नमाज पढ़ रहे थे, हम भी मंदिर में भजन कीर्तन गा रहे थे. तो पता करो इस शहर में आग कौन लगा रहे थे. यानंतर मी विनंती करतो आदरणीय सन्माननीय शिवकन्या संगीताजी सोनवणे हे आपलं उसी का है जीना, उसी का है मरना, उसी का है जीना, न थी मेरी किस्मत न रेत मदीना, मदीने मेरा सलाम कहना, मदीने वाले से मेरा सलाम कहना.
सर सर्व धर्म समभाव जोपासत इफ्तार रोजा पार्टीचं आयोजन केलं आहे, हे नक्कीच कौतुकास्पद आहे. येणाऱ्या ईदीनिमित्त मी माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सर्व कार्यकर्त्यांना मी शुभेच्छा देतो व दोन शब्द बोलतो, इथंच थांबतो.
शुक्रिया गुरु भाई. राहत इंदौरी साहब कहते हैं कि अगर खिलाफ है तो होने दो, खिलाफ है तो होने दो, जान थोड़ी.
लोक आहे असं काहीच नाही का फक्त मुस्लिमच समाज त्यांच्यामध्ये आहे, त्यांच्यामध्ये हिंदू आहे, बाकी सर्व जातीचे लोक आहे. त्याच्यामध्ये कायम जे उपक्रम ते राबवतात आणि त्याच्यामध्ये सर्व लोकांना ते सहभागी करतात, त्याच्याबद्दल त्यांचे सर्व मना मनापासून आभार आणि पुढं येणाऱ्या रमजान ईदच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.